या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
दादा गुरु मच्छिंद्रनाथ. नवनाथांमधले पहिले नाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ, त्यांचं एक गीत आहे. अहो दादा गुरु मच्छिंद्रनाथ, त्या गर्भगिरी पर्वतात, हो त्यांची भाषा लईच निराळी, हो त्यांची भाषा लईच निराळी. चला एकदा सगळ्यांनी बाबांना आवाज द्यायचा, दोन्ही हात वर करून. दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की, दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की, सद्गुरु चैतन्य कानिफनाथ महाराज की. अरे बंगाली बंगाली दादा, माझा थोडासा आवाज वाढवा. त्यांची भाषा लईच निराळी. कोणती कोणती? हा, अरे बंगाली बंगाली रे बाबा. आज जो एवढा सोहळा जमलाय तो का? या भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्तिभाव, या भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्तिभाव. माझ्या मच्छिंद्रनाथांचं ठाण हाय ते सावरगाव. मच्छिंद्रनाथांचं ठाणं हाय ते सावरगाव. मच्छिंद्रनाथांचं ठाणं हाय ते सावरगाव. भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्तिभाव, मच्छिंद्रनाथांचं ठाणं हाय ते सावरगाव. मच्छिंद्रनाथांचं ठाणं हाय ते सावरगाव. मच्छिंद्रनाथांचं ठाणं हाय ते सावरगाव. वाजवी चिमट्याची. हा, आता मी अलख निरंजन म्हणल्यावर तुम्ही सगळ्यांनी आदेश म्हणायचा आहे, दोन्ही हात वर करून. अलख निरंजन. बाबा जे नाही म्हणत आहे ना त्यांना तुम्ही बघून घ्या, इथूनच तुम्हाला सांगतो. चला आता ते लक्ष देतील, मी सांगायचं काम केलंय. चला दोन्ही हात वर करून अलख निरंजन. हो कडी वाजवी चिमट्याची, कलब चढवी मानाची, कडी वाजवी चिमट्याची, कलब चढवी मानाची, त्याच्या कृपेची आहे सावली, त्याच्या कृपेची आहे सावली. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. बंगाली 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 बोल बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. बघा, सगळ्यांचा नाद करा, सगळ्यांचा, पण या नवनाथांचा नाही. हा, लय कडक असत, कारण यांना देवदीक सुद्धा शरण गेले म्हणून म्हणायचंय. अहो वेताळ मारुती कालिका केले पराभूत, अहो वेताळ मारुती कालिका केले पराभूत, अहो मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत. मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत. मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत. मारुती कालिका केले पराभूत, मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत. मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत. मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत. रचना बांधून आता गुडवे माझ्या हाती धरून, गुरु गोरक्षनाथाची गुरु माऊली, गुरु गोरक्षनाथाची गुरु माऊली.
शंभूजती गुरु गोरक्षनाथ महाराज की. अरे बंगाली बंगाली रे बाबा बंगाली बंगाली रे बाबा बंगाली बंगाली रे बाबा बंगाली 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 रे बाबा बंगाली बंगाली रे बाबा. बघा, जर नाथांच्या दारात आपण निस्वार्थ मनानं आपली भक्ती जर खरी असेल तर आपली इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. मी तर शून्य होतो. एका वर्षातच मी जशी बाबांची भक्ती करायला लागलो, बाबांची गाणी गायला लागलो, अख्ख्या महाराष्ट्रात माझं चांगलं नाव झालं. बाबांच्या कृपेने नाथ गायक म्हणून ओळखलं जातो. स्वतःची स्कॉर्पिओ बाबांनी दिली नवीन ती बी. स्वतःचा फ्लॅट आता 2 BHK मुंबईमध्ये घेतला. ही सगळी बाबांची कृपा. एका वर्षात फक्त जर आपली भक्ती, आपली नीतिमत्ता स्वच्छ असेल तर बाबा झोळीत घेतल्याशिवाय राहत नाही. म्हणून म्हणायचं काय, अहो होती इच्छा पुरी येता तुमच्या दरबारात, अहो होती इच्छा पुरी येता तुमच्या दरबारात, आणि जळतो भक्तीचा दीप गणेशाच्या काळजात. अहो होती इच्छा पुरी येता तुमच्या दरबारात, जळतो भक्तीचा दीप गणेशाच्या काळजात. जळतो भक्तीचा दीप गणेशाच्या काळजात, जळतो भक्तीचा दीप गणेशाच्या काळजात. तुमचं गुणगान हर्षून जाता यातन मन, आकाशाची तुम्ही कमाली, आकाशाची तुम्ही कमाली. चला आता माझ्यासोबत या भक्ती गीतात तुम्ही पण म्हणायचंय सगळ्यांनी. हा, मी म्हणल्यानंतर तुम्ही म्हणायचंय, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली म्हणायचंय. हे काही नाराज आहे वाटतं माऊली, असू दे, एवढ्या वेळेस ऍडजस्ट करा, तमाशा नाही. <laughs> चला म्हणा सगळ्यांनी, चला. बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, सगळ्यांनी म्हणा टाळ्या वाजू ना. बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, आपले ना काय झालंय आयोजक, तुमचा बी आवाज यायला पाहिजे, तुमच्यासाठी बी आहे. टाळे वाजून. बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. आदेश.